shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तेवीस ऑगस्ट म्हणजेच शनिवारी येणारी श्रावण अमावास्येला शनि अमावस्या म्हटले जाते, कारण श्रावण अमावस्या ही एकवीस ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी सकाळी अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी समाप्त होणार आहे आणि उदयतिथीनुसार शनिवारी शनि अमावस्या ही साजरी केली जाणार आहे. शनिदोष, साडेसाती आणि धैर्यापासून मुक्तता मिळवण्यासाठी हा दिवस खूप खास मानला जातो. ज्योतिषशास्त्रातही शनि अमावस्या खूप खास मानली जाते. शनी अमावास्येला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे आणि पिंडदान आणि तर्पण करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. याने पापाचा नाश होतो आणि मोक्ष मिळतो. तसेच या दिवशी पितरांसाठी श्राद्ध व तर्पण केल्याने पितृदोष पासून मुक्ती मिळते. शनी अमावास्येच्या दिवशी शनिदेवाची पूजा केल्याने त्यांची कृपा प्राप्त होते आणि जीवनातील अडचणी दूर होतात. या दिवशी गरजूंना काळ्या रंगाच्या वस्तू जसे की तीळ, लोखंडी वस्तू, मोहरीचे तेल, अन्न आणि कपडे किंवा तुम्ही छत्री किंवा बूटसुद्धा दान करू शकतात. यामुळे शनिदेव आपल्यावर प्रसन्न होतात. या दिवशी गाय, कुत्रा, कावळा यांना इजा करू नका. असं करणं चांगलं मानलं जात नाही. केस, दाढी आणि नखे कापू नका, यामुळे ग्रहदोष निर्माण होऊ शकतो. तसेच या दिवशी लोखंडी वस्तू आणि शनीशी संबंधित वस्तू खरेदी करू नका. या दिवशी तुम्हाला आवर्जून महादेवांची पूजाही करायची, कारण शनिदेव महादेवांना आपला गुरु मानतात आणि तुम्ही जर महादेवांची पूजा केली तर त्यामुळे आपल्यावर शनिदेवाची विशेष कृपाही होत असते. तसेच शनिदेवाच्या त्रासापासून मुक्त होण्यासाठी एक साधा उपाय म्हणजे हनुमानाची पूजा करावी. शनिदेव बजरंगबलींच्या भक्तांना कधीही त्रास देत नाही. शनी अमावास्येच्या दिवशी पूजा करताना ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप हा करायचा आहे. तसेच शनी अमावास्येच्या दिवशी आवर्जून आपल्याला शनिदेवाला मोहरीच्या तेलाने अभिषेक हा करायचा आहे. तसेच मोहरीचा तेलाचा दिवा लावा आणि शनिदेवाची आरती करा आणि शनी मंत्र आणि दशरथकृत शनी स्तोत्र पठण करा. पितृदोषापासून मुक्त होण्यासाठी शनी अमावास्येच्या दिवशी तांदळाची खीर बनवा आणि शेणाच्या गोळ्या जाळा आणि नंतर पूर्वजांच्या नावाने खीर अर्पण करा. कांस्य वाटीत मोहरी किंवा तिळाचे तेल भरा आणि त्यात तुमचा चेहरा पाहून ते दान करा. तसेच शनी अमावास्येला पिंपळाच्या झाडाला पाणी आणि दूध अर्पण करून मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. यामुळे शनिदोषापासून मुक्तता मिळते.
ज्यांच्या कुंडलीत शनिदोष आहे किंवा ज्यांना शनीच्या साडेसातीची आणि अडचणीमुळे शनिदेवाचा कोप सहन करावा लागत असेल त्यांनी शनी अमावस्येच्या दिवशी काही उपाय करावे. यामुळे त्यांना शनीच्या अशुभ परिणामापासून दिलासा मिळतो, त्याचबरोबर प्रगती आणि धनलाभ होण्याची शक्यता असते. आणि म्हणूनच आज शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण आपल्या पित्रांसाठी इथे लावा असा एक दिवा. हा दिवा लावल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होणार आहेत आणि आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ते पूर्ण करणार आहेत. त्यांच्या कृपेने आपला तीन पिढ्याचा पितृदोष नष्ट होऊन आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार. तर हा दिवा आपल्याला कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या आपल्या जीवनात निर्माण होतात. याशिवाय जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत राहू आणि सूर्याचा संयोग असतो किंवा सूर्याचा केतूचा संयोग होतो, अशा स्थितीत पितृदोष तयार होतो. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, तसेच आपली मुलं खूप अभ्यास करतात, त्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, मुलांचा विवाह जुळण्यामध्ये समस्या येत आहेत, संतान प्राप्तीमध्ये समस्या ह्या येत असतात. आणि जर तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये अशा प्रकारच्या समस्या येत असतील तर आवर्जून आपल्याला काही उपाय शनी अमावस्येच्या दिवशी करायचे आहेत. कारण असं म्हटलं जातं, अमावस्या तिथीला आपले पित्र मृत्यूलोकातून या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेनऊची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते, तर त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक दिवा हा लागणार आहे, पण हा दिवा आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवा हा कणकेचा मानला जातो. तर आपल्याला काय करायचं, कणिक मळायचं, मळताना त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा बनवून घ्यायचा. या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. अशा रीतीने आपल्याला चार दिशेला चार लांब वाती टाकायच्या. तर अर्थात काय, तर आपल्याला एक चौमुखी दिवा जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. आता या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल हे घालून घ्यायचे. आता प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ हे ठेवून घ्यायचे आहेत. आता जो दिवा आपण तयार केलेला आहे तो प्रज्वलित करून आपल्याला त्या तांदळावर ठेवायचा. त्याचबरोबर आपल्याला एक ग्लासमध्ये पाणी घ्यायचे, दोन अगरबत्त्यासुद्धा प्रज्वलित करून घ्यायच्या आहेत.
आता या तिन्ही वस्तू घेऊन जायचं आहे आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला, कारण दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची निवासस्थान मानलं जातं. आता दक्षिण दिशेला तोंड करूनच आपल्याला बसायचं आहे. हा चौमुखी दिवा ठेवायचा आहे, त्याचबरोबर दोन अगरबत्ती आणि ग्लासभर पाणी आपल्याला तिथे ठेवायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करूनच आपल्याला हात जोडून आपल्या पितरांचं स्मरण करायचं. जर तुम्हाला नाव माहिती असेल तर नाव घ्या, नाही माहिती असेल तर एकशे आठ वेळा आपल्याला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. आपल्याला हात जोडून त्यांना प्रार्थना करायची, आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. तसेच यापुढे आपल्याला त्यांचं स्मरण राहील असं आपल्याला मनोभावे बोलायचं आहे. तसेच या दिव्याला आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्याला नमस्कार करायला लावायचा आहे आणि त्यांच्याकडनं सुद्धा आपल्याला ओम पितृदेवाय नमः या मंत्राचा जप हा करून घ्यायचा आहे. असा हा दिवा दक्षिण दिशेला लावल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. संपूर्ण रात्रभर हा चौमुखी दिवा तसेच ग्लासभर पाणी आपल्याला आपल्या घरामध्ये दक्षिण दिशेलाच ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचे, स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला हा दिवा तसेच या दिव्याखाली असणारे जे धान्य आहे आणि जे ग्लासभर पाणी आहे ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचं, जेणेकरून तिथे असणारे पशु पक्षी कीटक हे खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात. प्रत्येक अमावास्येला हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं, कारण असं म्हटलं जातं अमावास्या तिथीला आपले पित्र मृत्यू लोकातून ह्या भूतलावर येतात. ते कावळा, कुत्रा, गाय या रूपामध्ये असतात आणि ते आपल्याला पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणती सेवा किंवा कोणते दान हे करत आहेत. आणि असा हा चौमुखी दिवा आपल्या घरामध्ये जेव्हा आपण दक्षिण दिशेला लावतो, त्याचबरोबर आपल्या पित्रांचं स्मरण करतात, त्यामुळे आपले पित्र हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला ते सुखी संसाराचा आशीर्वाद देत असतात आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष दूर होतो. त्याचबरोबर आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती व्हायला लागते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाकडनं ही सेवा झाली पाहिजे, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.